असं मला वाटतं. त्यांचं म्हणणं असं आहे की माझ्या हातात काही नाही आहे, नगर विकास खातं आणि ग्रामविकास खात्याच्या कडून आणि MIDC कडून प्रदूषण होतं, ते STP वेळेत. बरोबर आहे, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. त्यांना माझ्या पंक्तीत आणून बसवल्याबद्दल धन्यवाद.
पाटील साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, पर्यावरण मंत्री महोदया थोड्याशा असहाय्य पद्धतीने सांगतायत की या तिन्ही एजन्सीजचं काम स्लो चाललेलं आहे आणि म्हणून टास्क फोर्स असावा अशी त्यांची मागणी आहे, जे लवकर त्याची रचना होईल का? दुसरं, टास्क फोर्सपेक्षा पर्यावरण खात्याने पुणे महानगरपालिका आहे, STPची कामं कित्येक वर्ष चालू आहेत. जायकाने आपल्याला मदत केली, त्या जायकाचा रूल असतो की त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंटेजने टेंडर गेलं तर ते अजिबात ते एंटरटेन करत नाही. असे अनेक कारणं आहेत की ज्यामुळं महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या शहरातले STP पूर्ण झाले नाहीत. त्यामध्ये दुसरा प्रश्न असा आहे की आपण 6-6, 7-7 वर्षे STP करतोय, पण टेक्नॉलॉजी आता ह्या जुन्या झाल्या. नवी टेक्नॉलॉजी घेऊन त्या पाण्याने शुद्ध, पूर्ण शुद्ध, इथं गणेश नाईक साहेब नाही आहेत, पण नव्या मुंबईतलं पाणी जे शुद्ध होतं ते पिण्यासारखं आहे एवढं शुद्ध होतं.
पॉईंट ऑफ ऑर्डरचं काय?
त्यामुळं अत्यंत उत्तम दर्जाच्या टेक्नॉलॉजी वापरण्याच्यासाठी टास्क फोर्स काम करेल.
दोघांच्या आहे.
पण आता टास्क फोर्स नेमणार, मग ते अभ्यास करणार, जगभर फिरून येणार, तोपर्यंत प्रदूषण एवढं वाढतं.
ते यांचं झालं, अभिभाषण झालं की उत्तर झालं की
आणि म्हणून माझा प्रश्न स्पेसिफिक आहे की उदाहरणार्थ सांगली शहरामध्ये शेरी नाल्याचा प्रश्न 27 वर्ष प्रलंबित आहे, त्यामध्ये STP करायचं नियोजित झालेलं आहे.
मी त्यांना दोघं आहेत पडळकर,
त्या STP मध्ये आपण खास बैठक घेऊन सांगली विधानसभेच्या सदस्यांना आणि आम्हाला निमंत्रित करून बेस्ट टेक्नॉलॉजी जी असेल ती त्या ठिकाणी अप्रूव्ह करून ती इम्प्लिमेंट करायला सांगाल काय?
त्यांना सांगू. नाही पण आत्ताची घटना नाही, ते पुरवणी मागण्याच्या
सदस्यांनी.